मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून उद्या जालना बंदची हाक. जालन्याच्या मराठा आंदोलकांनी घेतली जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट, मागण्यांचे निवेदन केले सादर. सरकारने जरांगे यांच्या मागण्या मान्य करून जरांगे यांचं उपोषण सोडवावं, जालन्याच्या मराठा आंदोलकांची मागणी. जालन्यात उद्या बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून उद्या जालन्यात मराठा समाजाच्या वतीने बंद पाळण्यात येणार आहे. आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा आंदोलकांनी मोर्चा काढत आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. जरांगे यांची प्रकृती खालवत चालली असून सरकारने तत्काळ त्यांच्या मागण्या पूर्ण करून जरांगे यांचं उपोषण सोडवावं अशी मागणी जालना येथील मराठा आंदोलकांनी केली आहे. दरम्यान उद्या मराठा आंदोलकांनी जालना बंदची हाक दिलेली असून व्यापाऱ्यांनी सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी आंदोलकांनी केलंय.
मनोज दादा सोळा तारखेला रात्री उपोषणाला बसले आहे, तरी सरकारच्या विनंती आहे, त्यांनी या वर्षात सहा अमर उपोषण झाले आहे, तरी त्याची प्रकृती त्याला आज साथ देत नाही, तरी तुम्ही त्यांचा अंत बघू नका. त्याच्या समाज हा एकवटला आहे त्याच्यासोबत. तुम्ही जर त्याच्या भावनेशी खेळत असाल तर समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुम्ही तुमच्या गेंदडीच्या काटे काताळे असणारे तुम्ही सरकार, तुम्हाला मराठा कुणबी एकच आहे हे दोन हजारचा जी आर तुम्हाला सांगतो, तरी तुम्ही मराठाला आरक्षण द्यायचा का हे हेतू पुरस्कार टाळता? कारण तुम्ही हे राजकारण नका खेळू. मराठा समाजाला स्पष्ट भूमिकेने तळागाळापर्यंत समजत आहे, तरी तुम्हाला विनंती आहे तात्काळ तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि मोकळे करा, आणि नंतर म्हणू नका समाज मराठा समाज राजकारणात जातोय, राजकारणासाठी करतो. हा मनोजदादाचा हे कोणताही हे हेतू पुरस्कार नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मनोजदादांना त्याचा आमच्या लेकरा बाळासाठी जो का प्राण त्या उपोषणाच्या माध्यमातून दाखवून देत आहे, तरी तुम्ही लास्टचा चान्स आहे तुम्हाला, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो, ही सर्व मराठा समाजाच्या विनंती आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मनोजदादाच्या मागण्या मान्य करा. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आज आम्ही एक मनोजदादाच्या पूर्ण मागण्या मान्य करा आणि उद्या आम्ही जालना बंदची हाक मराठा समाजाच्या वतीने जालना समाजाच्या वतीने दिलेली आहे. तरी उद्या संपूर्ण जालन्यातील व्यापारी वर्ग यांनी सर्वांनी आम्हाला प्रतिसाद देऊन जालना बंद ठेवा ही आमची विनंती आहे.
रोजी सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत.
सत्ताधारी आणि विरोधक हे कोणीही त्या ठिकाणी फिरकायला तयार नाही. त्यातल्या त्यात ओ-, काही ओबीसी यांना आमच्या बोकांडीवर बसवण्याचं काम या राजकीय लोकांनी काही केलंय. फक्त मराठा समाजाचा वातावरण ढवळून जा, त्यांना आरक्षण मिळावं नाही या उद्देशाने काही लोकांना त्या, त्या गावामध्ये आणून बसवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी कोणी राजकीय न-, नेता कोणी यायला तयार नाहीये. ते सर्वप्रथम त्या राजकीय लोकांचा आम्ही या ठिकाणी सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. लवकरात लवकर मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य न झाल्या, नाही झाल्या तर मान्य मागण्या झाल्या नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसाचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे. या दोन दिवसामध्ये जर का मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.